गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा मी काय बनवत आहे आज, अंडा घोटाळा. तर कढाई ठेवली, कढईमध्ये दोन पळी तेल टाकलं आहे आणि बटर. तर बटर विरघळायचं आहे. तर तेल पण गरम झालेलं आहे, याच्यामध्ये टाकू मोहरी, जिरा, आणि कांदा बारीक चिरलेला, त्याला आता परतून घेऊ. कांदा पण छान मस्तपैकी शिजू देऊ, कलर येऊ देऊ कांद्याला, गुलाबी कलर येईपर्यंत परतून घेऊ. आणि इथे आहे कुकरमध्ये अंडे. तर आता याच्यामध्ये टाकू टमाटर आणि थोडी मिरची, परतून घेऊ याला आता. तर याच्यात टाकू आलं लसूणची पेस्ट. तर मी आता घेतले आहे मसाले. बघा, लाल मिरची पावडर आहे, गरम मसाला आहे आणि हल्दी पावडर आहे, मीठ आहे, स्वादनुसार मीठ. तर मी आता याच्यात टाकून दिलं, परतून घेतलं. तर बघा आपला कांदा पण मस्त भाजून झालेला आहे, तेल पण मस्त सुटलेलं आहे. आता याच्यामध्ये टाकू थोडं पाणी, थोडं आणखीन टाकते, थोडी गिलीच पाहिजे. तर मी थोडं म्हणजे अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर बघा आपण हे एक पॅन घेतला आहे, याच्यामध्ये एक अंडा फोडून टाकू. बघा हा अंडा आणि तेल पण गरम झालेलं आहे. तर चला मी अंडा फोडून टाकते त्याच्यामध्ये, थोडी तिखट टाकते, थोडा मीठ. तर बघा याला आता एका साईडने शिजू देऊ तेवढपर्यंत आपलं.
हा पण झालाय. तर चला आता याची गॅस बंद करून घेते मी आणि तोपर्यंत हा याच्यामध्ये शिजत राहते. तर याच्यामध्ये मी आता अंडा किसून टाकणार आहे. तर आता मला कोणी कॅमेरा पकडायला आहे नाही, तर मी पहिले अंडा किसून टाकते आणि नंतर दाखवते. तर पहा, मी पाच अंडे याच्यामध्ये किसून टाकले. आता याला करते मी मिक्स. थोडी कोथिंबीर पण टाकते. चला मी आता याला मिक्स करून घेते. तर बघा आपले हे मस्त मिक्स करून पण झाले थोडे. आणि याच्यावरून टाकते आता थोडं बटर. आणि हे आपण एक साईड एका साईडने फ्राय करून घेतलेली होती आणि हे पण आपण टाकणार आहोत त्याच्यामध्ये. तर याला म्हणतात अंडा घोटाळा. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी नक्कीच सांगा आणि कशी झाली ते पण सांगा. बघा अशी झालेली आहे माझी रेसिपी. आणि झाला, आता करते गॅस बंद. गॅस पण बंद केली आणि अशी झालेली आहे. आणि साईडला असं चटपटा आवडते खायला. आणि नंतर बघू आता साईडला देऊन बघते आणि कसं झालं काय झालं तर त्याला विचारते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर बघा मी याच्यामध्ये तो फ्राय करून अंडा टाकला होता याच्यामध्ये आणि ते मला माहीत नव्हतं, फ्राय करूनच टाकलेला होता. आताच मला साहिलने सांगितलं की त्याला मिक्स करायचं. तर बघा मी त्याचे तुकडे तुकडे केले आणि मस्त मिक्स केलेला आहे. आणि याच्यामध्ये आता आणखीन दुसरा करणार आहे. तो दुसरा करून जेव्हा साहिलला जेवण करायचं असेल तेव्हा ते मी फ्राय करून साहिलला देणार आहे. तर बघा असं मिक्स केलेलं आहे. त्या ते फ्राय केलं होतं त्याला मी मस्त असे तुकडे तुकडे केले आणि त्याचे मिक्स केले. आणि या मस्त अंडे पण उकडलेले आहेत, कट केले, त्याच्यावर तिखट मीठ टाकलेलं आहे. या मस्त सगळेजण खायला. तर चला आता नंतर दाखवतेच तुम्हाला. चला बाय. तर बघा अंडा घोटाळ्याची भाजी आता याच्यावर ते मस्त. तर आता साहिल टेस्ट करून सांगते कसं झाली साहिल भाजी. बघ खाऊन बघ.
सांबार नाही टाकले?
टाकलाय ना, सगळंच टाकलंय मी ना.
सांग.
एक नंबर झाली आहे.
आ एक नंबर.
एक नंबर.
बघा अंडा घोटाळा.
याला म्हणजे आता काय खायला तरी भेटलं, अलग खायला भेटलं.
हो का? अशी झाली अंडा घोटाळ्याची भाजी. तर चला, आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा. Bye bye.